उसाची बिल वेळेत न दिल्यास कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार शेतकऱ्यांचा ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याच्या व्यवस्थापनाला इशारा गोपोजेतील ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्यानं गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे ऊसाचे बिल न दिल्यानं शेतकऱ्यांनी कारखान्याच्या व्यवस्थापकांना जाब विचारला शेतकऱ्यांचा रुद्र अवतार पाहून संबंधितांनी त्यांना थेट ऍडव्हान्स चेक दिला चालू संगम हंगाम संपवून काही महिने पूर्ण होऊन गेले असून गोंदवले खुर्द परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी खटाव तालुक्यातील गोपुज मध्ये असणाऱ्या ग्रीन पॉवर शुगर साखर कारखान्याला आपला ऊस घातला होता गेले सहा महिने या कारखान्याच्या व्यवस्थापनानं शेतकऱ्यांच्या ऊसाची बिला अडकून ठेवली शेतकऱ्यांना मार्च एंडसाठी सोसायटीच्या रक्कम भरायच्या होत्या मात्र कारखान्यांनी बिलं दिली नसल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना सोसायटीचे हप्ते भरता आले नाही सहा टक्केचं व्याज सोळा टक्केपर्यंत जाऊन पोहोचलं यामुळे शेतकरी अडचणीत आला स्वतःचे पैसे असून देखील वेळेवर न मिळाल्याने सोसायटीच्या रक्कम थकल्या गेल्यात आणि व्याजाची रक्कम वाढत गेल्या या गोष्टीला कंटाळून गोंदवली येथील ग्रामपंचायत सदस्य युवा नेते शेतकरी अमोल पोळ यांनी काही शेतकऱ्यांना सोबत घेऊन आज कारखान्याच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधत जाब विचारला शेतकऱ्यांचा आजचा रुद्र अवतार पाहून व्यवस्थापनाने पुन्हा फोन करत शेतकऱ्यांना ॲडव्हान्स रकमेचा चेक दिला लवकरच ही ॲडव्हान्स रक्कम खात्यात जमा झाली नाही तर कारखान्याच्या आवारात आत्मदहन करणार असल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला खबर गावाकडची प्रतिनिधी महेश शिंदे पाटील दहीवडी अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडच्या या चॅनेलला सबस्क्राइब करा आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद मी शंकर कोपट पौळगोंडळे खुरद कारखान्यावरती आज आलो असता मला दोन हजार रुपये चेक दिलेला आहे याच्या आधी मी तीन वेळा हेलपटे घातले तरी मला काही भेटले नाही आणि नंतरचा चेक किती पंचवीस एक हजार रुपये पंचवीस तारखे या दिवशी होईल असे साहेबांनी सांगितले आहे मी कारखान्याला आमच्या व्यथा सांगितल्या कारखान्याने आमच्या सर्वांचं म्हणणं शांतपणे ऐकून त्यांनी आम्हाला चेकद्वारे आमचे पैसे देण्याचं मान्य व कबूल केलं त्यासाठी आम्ही कारखान्याच्या व्यवस्थापनात आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या वेळेमध्ये आमचे पैसे आम्हाला द्यावे नाहीतर आम्ही इथून पुढे आमचा आंदोलनाचा तीव्र आंदोलनाचा आमचा खूप मोठा इशारा असेल आम आले होते त्यांचं बिल आम्ही देणं होतं तर ते आम्ही त्यांना आज शेद्वारे अदा केलेलं आहे त्यांचं नामचं या एकमत झालं विषयावरती आणि त्यांचे जे उर्वरित पेमेंट आहे ते पण आम्ही दहा बारा दिवसात काढून देत आहे तरी त्या दिलेले चेक आहे ते वेळेत वाटतील याची आम्ही खबरदारी घेत आहोत